मी Jeevan Anandgaonkar. कविता ऋतू संपले सरले यौवन. मुक्त वेड्या प्रेमाला बघ, मुक्त वेड्या प्रेमाला बघ, नको असते कसले बंधन. मुक्त वेड्या प्रेमाला बघ, नको असते कुठले बंधन. खुंदळलेल्या उसामधले, खुंदळलेल्या उसामधले अजून आठवे निलाजरेपण. खुंदळलेल्या उसामधले अजून आठवे निलाजरेपण. बांधावरील चाफा अजून आठवणीत झुरतो, बांधावरील चाफा अजून आठवणीत झुरतो. आंब्याचा मोहर अजून, आंब्याचा मोहर अजून गहिरा होऊन हसतो, गहिरा होऊन हसतो. त्याच त्या पाये वाटेवर अजून, त्याच पाये वाटेवर अजून पैंजण का नादावती. त्याच पाय वाटेवर अजून पैंजण का नादावती. ओढ्याच्या काठावर अजून अव अवघडते ग माती. ओढ्याच्या काठावर अजून अवघडते ग माती. ऋतू संपले सरले यौवन, ऋतू संपले सरले यौवन, शुष्क झाले अवघे जीवन. ऋतू संपले सरले यौवन, शुष्क जाहले अवघे जीवन. पडल्या पडल्या अवघीच करतो जुन्या प्रीतीचे नवे चिंतन. पडल्या पडल्या अवघीच करतो जुन्या प्रीतीचे नवे चिंतन. धन्यवाद.